हे पहा, शेळीचं पिल्लू आजच झालंय बघा रात्रीचं. एकच झालंय बोकड. एक पिल्लू झाल्यावर मोठा दिसत का?
हा हो, एक मोठं
हा, दोन तीन झाल्यावर छोटे छोटे दिसते.
लई बारीक राहते ते लई.
हे पहा, उभं अजून उभं पण नाही राहत नीट. हे पहा, हे पहा, हा हे पहा. आया ते खाली त्याला ताकद नाही अजून.
त्याचे पाय
म्याऊ. अरे रे अरे रे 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 पिल्लू. हा ठू का इकडं? हा चल इकडं, चल चल चल. राहिलं उभं पण अजून छोटं आहे ना, एक दिवसाचं, दिवसाचं पण नाही, रात्रीच झाले.
रात्रीच झालेलं आहे, रात्रीच झालेलं आहे.
हा चल इथं बस, जाऊ दे, बसू दे. हा बस. हा
ते काय बाहेर ते आले ते मोठे.
त्याचं ते. हा बस बस बाबा. हे पहा, एक दिवसाचं पिल्लू पहा, शेळीचं पिल्लू करडू कसं आहे ते.
रातचं काय 2-2.5 वाजता झालेलं आहे रात्री.
हे पहा, रात्री 2:30 वाजता झालाय त्याचा जन्म. त्याला अजून नीट कुठं एवढं काही समजत नाही, काही नाही, हेच ना.
त्याला काहीच नाही कळत अजून.
हा हे पहा, हे झालंय 8 दिवस झालं हे जन्मालेलं. हे पहा, अरे ते यायला लागलं बाहेर, नको काढू बाहेर, नको काढू, बघ ते उडी मा. ते पहा वरती यायला पाहत आहे. हे 8 दिवस झाले हे जन्मालेलं. हे पहा इकडं गावाकडचं पहा कसं शेळ्या पहा, माझ्या चुलत्याच्या शेळ्या आहेत ह्या. चिक्कू आलेत का ह्याला?
हा.
चिक्कू पण आलेत ते चिक्कूच्या झाडाला. काय ग बाय, भरपूर आलेत चांगले लय. एकदा तर खूप आलते ना. हे पहा चिक्कूचं झाड पहा, किती चिक्कू आलेत. हे पहा किती करड येत. हे पहा करड, आवडीची पानं आहेत का काय? मग ते तर हे होऊन चालले तर खायचे ना करून. ह्या पहा शेळ्या, शेळ्याचा गोठा. आणि हे पहा, हे मांजरीचं, हे पहा शेळीचं पिल्लू. हे पण 8च दिवस झालं ना. हे पण 2 पिल्ल झाले. दुसरं कुठे?
ते काय तिथं गेलं.
हा हे पहा इकडं एक आलं हे, आणि हे एक. हे पहा, हे शेळीला 2 झालेत.
ते दुसरं लावलंय ते.
हा दुसऱ्या शेळीचं
एकात आणलेलं आहे ते.
हे का ते करडूच विकत आणलंय. हे पहा, हे करडू विकत आणलंय, त्याची आई नव्हती म्हणून साठी नुसतं करडून. ही शेळी पण वेलेलीच होती, मग वेलेली होती म्हणून दुसऱ्या शेळीचं करडू आणलं. आणि ह्या पहा, ह्या शेळीला दूध पिता येते. तर हे पण असंच मोठं होणार मस्त. मग हिला एकच झालं होय. हा का? तर हे पहा,
धर काढाल सोम काढाल धर आता.
सोड त्यात करड. त्यात करड सोड.
हे पहा शेळी दुसऱ्या शेळीचं करडू आहे म्हणून, आता दुसऱ्याची करडू आहे म्हणून तिला वाटलं दुसऱ्याचं आहे का.
याला नाही मारीत. हो, त्याला नाही मारीत ते पेताच आहे नाही.
हा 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 का. हे पहा आणि हे पहा मांजरीला पण 3 पिल्लं झाली होती बरं का. मांजर वेली होती, 3 पिल्लं झाली होती त्याला, 2 मिली, आता हे एक राहिलंय पहा. किती दिवस झालं रे
आता लय महिने झाले, 5-6 महिने.
ह्या पिल्लाला? आणि आता वेलेली कुठे आहे?
तिकडे.
चल आता दुसरी एक दुसरी मांजर ही पहा त्या पिल्लाची आई. आणि आता दुसरे पिल्ले दिलेत.
हा. बाबा तीन झाले, दोन कशाने बोक्याने खाल्ले का काय झाले का घुशीने खाल्ले काय नाही.
हा का. आणि एक आता एक राहिले दिले बाय.
मग
हे पहा मांजर पिल्ल झाकून ठेवती पहा कुणी. हे पहा किती अडचणीमध्ये नेऊन ठेवलंय पिल्लू मांजरीचं त्या मांजरीनी, कुणी मारू नये म्हणून. 3 पिल्लं दिली होती, 2 मारून टाकली कशाने तरी, आणि हे एक राहिलंय आता ते. मग तिने एवढ्या अडचणीत आणून ठेवलंय मांजरीनी ते पिल्लू मांजरीचं. कशी बघती नेते काय पिल्लू. हे पहा मांजर कशी पाहते हे तिला, म्हणजे किती पिल्लापाशी जीव आहे तिचा. हा पहा बोकड शेरड्या
एवढं होतो तरी गप राहतो.
खा खाल्ला खरूच. ती बघा हा हा आता गेली.
लाईट गेली. लाईट गेली.
हो ना, भाकर भाजायची एवढीच राहिली.
हा का. ही चालली वाटतं शेतात.
हा.
ही म्हणलं शेतात चालली काय ना. पेरू कवा येत असतेत?
हा,
पेरू म्हणलं कधी येते?
ते काय लागलेच ना यायला आता.
हा
हा, त्याचा झाडा झाला, पुन्हा डबल सुरू झाली यायला.
म्हणजे ते फुलं आलेत का आता?
आता लय आले काय आता.
लय येते न बाया, मी नाही आता, मी जाईन निघून आणि मग येते.
हा, ते येते बाई, मी म्हणते अर्ध्या गावाने खाल्ले बाय, तरी येत नव्हतं.
लई होते रे बाबा यंदा.
यंदा लई शिकावता आधी.
हे मिस्त्री लोकांनी मिस्त्री.
आणि ते कशाची समाधी बांधली?
ते मुंजोबा नव्हता का तिथं?
देवाला केलंय.
त्याच केली वय.
हा, मुंजोबाचा वाटा बांधून ठेवलाय, मांडला नाही अजून.
ते मांडला नाही अजून बरोबर.
हा हे पहा, हे पहा पेरूचं झाड पण आहे, याला एवढे पेरू येतात बघा. आता फुलं बारीक बारीक छोटे छोटे आले तर ते पहा गच्च भरून जातो एकदम पेरूने. हे पेरूचं झाड आणि ते चिक्कूचं झाड. आणि हे बघा गावची गावरान कसं गावाकडची आळूची पानं पहा. गावाला कोण खातसुद्धा नाही, खायला टाईम नाही आणि कोण खात नाही.
आणि शहरामध्ये कसं विकत घ्यायला लागतं. ह्या पहा शेळ्या, शेळ्या कशा मस्त छान लाईनीत बांधल्यात आमच्या चुलत्याने. पहा एका लाईनीत सगळ्या शेळ्या. हे त्यांची सोय वगैरे छान आहे इथं त्यांना.
उघड गेली काय आता?
तर चला, कसं वाटलं गावाकडचं व्हिडिओ ते नक्की सांगा.
टोपलं न्यायचं काय तुम्हाला रानात?
हे छोटं पिल्लू आहे मांजरीचं.
चमचा लय मोठा आहे.
आणि हे पहा शेळ्या वगैरे किती मस्त छान गावाकडचं वातावरण आहे. हे पेरूचं झाड वगैरे हे सगळं किती मस्त वाटतं गावाला, एकदम मस्त मस्त छान छान. म्याऊ म्याऊ. बघा किती शांत बसले, काहीच करत नाही हे पिल्लू. ऊन येतंय ना. शेळ्यांचं हे रात्रीच्याला, रात्री येतच घर टाकतात. रात्रीच्याला हे जाळी वगैरे वा कुत्रं बित्र काय येऊ नये म्हणून साठी शेळ्यांना करडांना खायला मग हे रात्रीच्याला बनवले असं जाळीचं मोठं असं इकडचं. तर कसं वाटली गावाकडची व्हिडिओ नक्की नक्की सांगा.